नमस्कार, मी अनिल तिवारी, Maharashtracha Pudhari या न्यूज चॅनल मध्ये आपलं सहर्ष स्वागत करतो. गावगाडा ते मराठवाडा, राष्ट्र महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, नात्याचा अनुबंध ते कोकण, न्याय हक्क लढा संदर्भ ते विदर्भ, समस्या असो की अडचण, उत्साह असो की आनंदाचा क्षण, क्षणात आपल्या दारी Maharashtracha Pudhari.
आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं. आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं. कोण येत नाही? कोण येत नाही? आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं. हैदराबाद गॅझेटियर लागू, हैदराबाद गॅझेटियर लागू. कोण म्हणतं देत नाही? आरक्षण आमच्या हक्काचं.
बंजारा समाजाचा महा आक्रोश महामोर्चा आहे. उद्या उद्या सोमवारी सबंध बीड जिल्ह्यातले लोक या ठिकाणी त्यांच्या न्याय मागणीसाठी जे हैदराबाद गॅझेटियर लागू करण्याच्या संदर्भात जे महाराष्ट्र सरकारनं जे निर्णय घेतलेला आहे त्या निर्णयाच्या अनुषंगानं महाराष्ट्र गव्हर्नमेंटनं बंजारा समाजाला हैदराबाद गॅझेटियर लागू करावं ही मुख्य मागणी आहे. आणि त्याला जे वेगवेगळ्या प्रकारचे आधार आहेत त्या आधाराला जोडून जे विधाते आयोग जे महाराष्ट्र गव्हर्नमेंटनं दोन हजारच्या संदर्भात लागू केलं होतं आणि विधाते आयोगानं दोन हजार चार ला ज्या केंद्राने शिफारशी पाठवल्या होत्या त्या शिफारशीला अनु-, अनुसरून विधाते आयोगानं सांगितलं की एस टी प्रवर्गामध्ये बंजारा समाज समावेश व्हायला पाहिजे आणि सेंट्रल गव्हर्नमेंटला ही मागणी केलेली आहे. फक्त महाराष्ट्र सरकारनं ती बाजू भक्कमपणे मांडावी आणि संबंध महाराष्ट्रातील नव्हे मराठवाडा, विदर्भ आणि पश्चिम महाराष्ट्रातील स-, संपूर्ण पक्षाच्या लोकांनी बंजारा समाजाच्या न्याय मागणी, मागणीला पाठिंबा द्यायला पाहिजे. आणि आमचे जे उपोषण आमचे जे उपोषण करते आहेत शांताराम चव्हाण आणि सतीश पवार हे आमचे समाज बांधव पाठीमागच्या तीन चार दिवस चार पाच दिवसापासून उपोषणाला बसलेले आहेत. सरकारने याची दखल घ्यावी, ह्याची नोंद घ्यावी. जर या आमच्या बांधवाला काही झालं तर त्याची सबंध जबाबदारी ही प्रशासनाची राहील.
नमस्कार महाराष्ट्र पुढारी.
मी भारतीय जनता पार्टी जिल्हा उपाध्यक्ष बीजेपी. मला एक सांगायचं आहे फक्त, आज ग्रॅज्युएट अठराशे सत्तावन्न पासून आहे का जे ग्रॅज्युएट लागलेला आहे तो ग्रॅज्युएट आतापर्यंत जी आमचा समाज आहे बंजारा समाज, तो आतापर्यंत उघडकीस झालेला नाही का? की ह्याचा तात्पर्य असा आहे सर की थोडक्यात सांगायची गरज आहे की जो विस्कळीत समाज तेलंगणा, राजस्थान, महाराष्ट्र आणि मध्य प्रदेश.
नाही, माझं माझं म्हणणं आहे माझं म्हणणं आहे की महाराष्ट्र सरकारनं आम्ही तेलंगणा, अर्थात तेलंगणा, आंध्र प्रदेश आणि त्यामध्ये मराठवाडा म्हणजे तीनही मिळून एक आंध्र प्रदेश होता.
थोडक्यात थोडक्यात सांगणार सर.
आणि ज्या वेळेस एकोणीसशे छप्पन पूर्वी आम्ही तेलंगणाचे कायदे मानत होतो, अर्थात मुंबई गॅझेटनं, मुंबई प्रशासनानं मराठवाड्यावर अन्याय केलेला आहे आणि तेलंगणा आणि आंध्र प्रदेशामधील आमचे जे बांधव आहेत त्यांना एसटी प्रवर्गाचा दर्जा सरकारने दिलेला आहे. म्हणजे आम्हाला एसटी प्रवर्गात बसण्यासाठी जे काही निकष लागतात त्या निकषात बंजारा समाज बसतोय. सरकारनं फक्त खात्री करायची आहे, आयोगाकडे प्रस्ताव आहे, फक्त केंद्राने त्याला पाठिंबा द्यावा आणि national commission of schedule tribe हे जे आहे या नॅशनल कमिशन ऑफ शेड्यूल ट्राईबनं आमच्या समाजाची जी मागणी आहे ती मागणी सेंट्रल गव्हर्नमेंटकडे द्यावी आणि आमच्या सबंध बंजारा समाजाचा जो आक्रोश आहे त्या आक्रोशाला ही वाचा फुटलेली आहे. आता हा समाज रस्त्यावर आलेला आहे, थांबणार नाहीये. आमच्या समाज हे जे आमचे बांधव आहेत, उपोषणकर्ते आहेत, जिल्ह्यात जिल्ह्या
एक उपोषणाला आहेत तरी तुमचं किती दिवसापासून चालू आहे?
माझा हे तिसरा दिवस चालू आहे, चौथा चौथा दिवस.
चौथा दिवस चौथा दिवस
हा, तर माझं एस टी आरक्षण मध्ये समाविष्ट करण्यात येईल आणि एस टी आरक्षण मध्ये आम्हाला
कशा संपर्कात तुमचं उपोषण आहे?
आरक्षण भेटावं.
आरक्षण भेटावा. तरी शासनाला, प्रशासनाला हात जोडून विनंती आहे, तुमचं हे बीड जिल्ह्यात आरोग्य सहाय्यक मध्ये तुमचे जर पुरुष जर डॉक्टर नाहीत तर तुम्ही केंद्र सरकार आणि शासन काय करते ते हे मला त्यांचं त्यांच्याशी पर्सन आहे, त्यांना प्रश्न विचारायचं मला. इथं महिला महिला डॉक्टर आहेत, इथे एक सुद्धा पुरुष नाही म्हणून सांगते आणि मी महिलाला हात लावू देणार नाही. आणि माझं जर जीवाला काही काही करता काही जर झालं तर माझं संसारचं सगळं जबाबदारी शासन राहील.
जय सेवालाल, जय सेवालाल.
धन्यवाद.
धन्यवाद.
कधी पण धरली.
प्रत्येकाच्या मनामनातील, मातीच्या कणाकणातील आपल्या व आपल्या हक्काची ललकारी Maharashtracha Pudhari पाहण्यास विसरू नका.